नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आणि येस, मी गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही भारतात येतोय आणि तुम्ही सगळ्यांनी खूप ये ताई तुझं स्वागत आहे वगैरे इतकं छान मला छान छान कमेंट्स आल्या. हाय, हे आपलं हाय चॅनल. <laughs> आणि तुमच्या सगळ्यांच्या इतक्या छान छान कमेंट्स वाचून मला खूप छान वाटलं. Thank you so much, तुम्ही एवढे सगळेजण इतकं प्रेम करतात. तर येस, आता सध्या येण्याची तयारी चालली आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं की माझी ऑलरेडी शॉपिंगला सुरुवात झाली आहे. सो आज सुद्धा मी अजून थोडा सामान आणणार आहे, हळूहळू थोडं थोडं आणत राहणार आहे. तसं आता शॉपिंगची एवढ्या सगळ्यांना हे क्रेज राहिली नाहीये, कारण भारतामध्ये सगळं मिळतंय. त्याच्यामुळे आता घरी जर मी विचारलं की काय हवंय तुम्हाला, तर सगळे म्हणतात फक्त तुम्ही या, आम्हाला काही नको, इथे सगळं मिळतं. त्याच्यामुळे आता मलाही प्रश्न पडला की काय घ्यावं. सो मी प्रत्येक एक एक दुकान एक्सप्लोर करते, कुठे कुठे जाता येईल, काय काय बघता येईल. आणि ह्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला पण आयडियाज देईल की नक्की काय काय आपण घेऊ शकतो भारतातल्या आपल्या रिलेटिव्स करता किंवा जो फ्रेंड्स आपले असतील त्यांच्याकरता. बट त्याच्या अगोदर मला आज अनुरागच्या शाळेत पण जायचं आहे. त्याच्या शाळेचा हा लास्ट वीक आहे. सो ते त्यांचं एक सेलिब्रेशन करणार आहे. सगळ्या मुलांना त्यांच्या प्लेग्राऊंडमध्ये नेऊन तिथे त्यांच्या काहीतरी फन ॲक्टिव्हिटीज आहेत, गेम्स वगैरे आहेत आणि पालकसुद्धा येऊ शकतात, पालकसुद्धा त्यांना लांबून बघू शकतात. सो मी तिथे सुद्धा जाणार आहे. अनुराग अरिनला घेऊन जाईल, म्हणजे मग त्याला पण तेवढीच गंमत बघता येईल. सो येस, आज थोडी शॉपिंग आणि अनुरागच्या शाळेत जाण्याचा प्लॅन आहे. मी आता तयार होते आणि आपण तिकडे जाऊया.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
आपण आता आले अनुच्या शाळेत. तुम्हाला माझ्या मागे जी बिल्डिंग दिसते ते त्याचं स्कूल आहे आणि इकडे आवाज येते मुलांचा. सो आपण आता जाऊ आणि बघूया यांच्या शाळेतला शेवटचा वीक. मुलांची फुल धमाल चालली आहे. हे कुठे आहे? कुठे दादा? अनुराग तिकडे आहे. इथे फुल धमाल चालली आहे. मुलांचा लास्ट आता वीक आहे हा स्कूलचा, मग त्यांना सुट्ट्या लागतील. सो सगळे पेरेंट्स बाजूने बघतात आणि मुलांची आतमध्ये मज्जा चालली आहे फुल.
आता आम्ही निघालो अनुच्या स्कूलमधून. आता आपण जाऊया शॉपिंगला. So it's time for shopping. हा कधीही झोपू शकतो, <laughs> त्याच्यामुळे मला पटापट सामान घ्यायचं आहे आणि मग घरी जाणार. So let's go. आपण आता ह्या शॉपला आलो आहे शॉपिंगसाठी. सो इथे आज जाऊया आणि मग मी एक एक वस्तू घेत जाते आणि तुम्हालाही दाखवत जाते नक्की आपण काय शॉपिंग करतोय. इथे बरेचसे टॉईज वगैरे पण खूप छान मिळतात. ड्रेसेस वगैरे आपल्याकडेच चांगले मिळतात, त्याच्यामुळे भारतातूनच ड्रेसेस घेणं मी प्रिफर करते. परंतु माझ्या काही पुतण्यांसाठी मला गिफ्ट्स घ्यायचे आहेत, त्या छोट्या छोट्या आहेत. सो मी त्यांच्यासाठी इथे बघते आहे. खूप छान असा क्यूट सेक्शन आहे माझ्या मागे. तर आपण आता इथे बघूया काय काय आहे आणि मग मी घेते. इथे ह्या सगळ्या छोट्या छोट्या मुलींसाठी त्यांनी वस्तू ठेवल्या आहेत. अ, अशा भारतामध्ये ना आपल्याला रिलेटिव्सला वगैरे गिफ्ट्स देण्याकरता छोट्या छोट्या खूप क्यूट क्यूट वस्तू इथे मिळतात. सो आपण ह्या अशा घेऊ शकतो. हा इथे पूर्ण असा टिफिन आणि वॉटर बॉटलचा सेट आहे. <clears throat> अर्थात आपल्याकडे पण सगळं छान मिळतं, परंतु इकडनं आणलेलं त्यांनाही उत्सुकता असते. इथे अरिनकरता ड्रेसेस बघते मी. अरिनचे कपडे घेऊया. या किचनच्या पण ना खूप चांगल्या चांगल्या वस्तू मिळतात आणि इथे स्वस्त मिळतात. सो आपण ह्यासुद्धा india मध्ये नेऊ शकतो, ज्यांना गरज आहे <laughs> त्यांच्याकरता. आपल्याकडे सगळ्या गोष्टी चांगल्या मिळतात, परंतु मग गिफ्ट्सचे काही ऑप्शन्स हवे असतील तर हा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे असं म्हणू शकते मी. त्यानंतर ना इथे चॉकलेट्स खूप वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान मिळतात. तुम्ही जर होलसेल दुकानात गेलात तर तिथे बल्कमध्ये मिळतात. मी ऑलरेडी घेऊन ठेवले आहेत. तर येस, हे असे वेगवेगळे ड्रायफ्रूट्स असतात असतात आणि ते drenched in creamy milky chocolate. <laughs> So हे असे आपल्याला मिळतात आणि हे खूप छान लागतात. अ, india मध्ये शक्यतो लवकर सापडत नाही किंवा महाग मिळतात, त्यामुळे हे आपण इकडनं घेऊन गेलो की मग त्यांनाही छान वाटतं. हे सगळे ड्रायफ्रूट्स त्यांनी इथे ठेवले आहेत. त्यानंतर आता हे बरेचसे चॉकलेट्स पण हळूहळू आपल्याकडे अवेलेबल होत आहेत, पण चॉकलेट्स घेण्याचा सुद्धा एक हा चांगला एक ऑप्शन आहे, बरेच जण घेतात. आणि ते ह्या ड्राय क्रॅनबेरीज ना खूप छान लागतात. आपल्याकडे शक्यतो मिळत नाहीत आणि मिळाल्या तर महाग मिळतात, मगाशी म्हणाले तसं. तर हे वेगवेगळे खाण्याचे पदार्थ आपण घेऊन जाऊ शकतो. आम्ही हे खाण्याचे पदार्थ निघताना घेणार आहोत, म्हणजे मग ते एक्सपायरी डेट बघून त्याप्रमाणे मग घ्यावे लागतील. तर इथे बरेच असे ऑप्शन्स आहेत आणि माझी शॉपिंग जोरात चालली आहे. ॲक्च्युली श्रीधरचं काम संपेपर्यंत तो खूप दमून जातो आणि मग मलाच अनुराग अरिनसोबत आता वेळ मिळाला आहे. सो मी येऊन जेवढं घेता येईल तेवढं घेते आहे. दिवस पटापट चालले आहेत आणि आता जवळ आली आहे तारीख, सो एक्सायटेड आहे.
हे टी जे मॅक्स असं शॉप आहे ना, एका ठिकाणी आले की आपल्याला भरपूर ऑप्शन्स मिळतात, सगळ्यांसाठी गिफ्ट घेता येतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. त्याच्यामुळे मग मी आता इथे आली आहे आणि येस, इथे एक्सप्लोअर करते आहे. ट्रॅव्हल पाउचेस, ट्रॅव्हल बॅग्स पण खूप छान छान आहेत. मी पण विचार करते माझ्या जाऊ आईंना वगैरे एक दोन मैत्रिणींना हे घेऊन जाऊ. तर हे पण इथे खूप छान ऑप्शन्स आहेत इथे. तर मला इथे ही पर्स आवडली आहे ट्रॅव्हलिंग करता. अशी पूर्ण ओपन होते आणि आपल्याला इथे सगळं ठेवता येतं. वेगवेगळे पाउचेस आहेत, इथे पण एक चेन आहे, इथे पण ठेवता येईल. सो मी विचार करते की माझ्या एका मैत्रिणीकरता पण हे घेऊया आणि अशी ती टांगू पण शकतो आपण हँगरला. मस्त आहे, मला आवडली आहे. सो मी ही घेते. अजून एक मला दिसली आहे पर्स. सो ही पर्स पण आहे आणि मेकअप किट पण आहे. इथे मागे पण आहे सामान ठेवायला चेन आणि इथे फ्रंटला पण आहे. त्यांनी लॉक करून ठेवलं आहे, बट I guess ती अशी ओपन होते आणि त्यांनी इथे फोटो दिला आहे. सो ही अशी असणार आहे. तर इथे खाली सामान ठेवायचा, इथे वर पण आपण ठेवू शकतो. तर ही पण मस्त ऑप्शन आहे आणि खूप हलकी आहे. मला बॅगेमध्ये कॅरी करायला सोपं होईल. सो येस, ही पण गोष्ट इथे बघावी लागते शॉपिंग करताना, आपल्याला बॅगेचं वेट जास्त व्हायला नको म्हणून मग त्याप्रमाणे पण. सो ही पण एक मला आवडली आहे आणि ती पण आवडली आहे. त्याच्यानंतर अजून एक ऑप्शन आहे bath and body shop. So जे मी लास्ट आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं की तिथे जाऊन सगळं ते आपलं बॉडी सोप घेणं, बॉडी लोशन घेणं, तर बरेच जण ते पण घेतात. तो पण खूप चांगला ऑप्शन आहे, खूप चांगले प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात. अर्जुन तिकडे मला कॉपी करतोय. <laughs> त्यानंतर इथे सुद्धा असे वेगवेगळे प्रोडक्ट्स ठेवले आहेत बाथ आणि बॉडी, तर आपण इथूनही घेऊन जाऊ शकतो. यात वेगवेगळे फ्लेवर्स आपल्याला मिळतात आणि छान असतात, वेगळं आहे जरा काहीतरी. आणि तिकडे गेल्यावर मग नातेवाईकांना पण हे आवडतं, द्यायला पण आपल्याला चांगलं आहे. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार तर आपण ऑलरेडी हे सेट्स घेतले आहेत सगळ्यांकरता, त्याच्यामुळे मी आता ह्यावेळी काही घेत नाही आहे. पण बरेच छान छान ऑप्शन्स आहेत इथे. मी जेवढं जेवढं बघतेय तेवढं मला वाटतंय की आता हे घेऊ ते घेऊ आणि अजून बऱ्याच जणांना गिफ्ट्स घ्यायचं राहिलं आहे, त्याच्यामुळे it's very overwhelming. Bag pack करायची आहे, हा सगळा सामान सगळा मावला पाहिजे, मुलांचं पण अजून सामान आहे, त्याच्यामुळे हा सगळा विचार करतीये. या इथे छोट्या छोट्या परफ्यूमच्या परफ्यूमच्या बॉटल्स पण आहेत.
तर येस, ही सगळी माझी शॉपिंग आहे. मला आता पॅकिंग करायला सुरू करायचं आहे, उद्या किंवा परवा लगेच सुरू करणार आहे. आता खूप कमी पिरियड राहिला आहे. तर इथे ना हे असे चॉकलेट्स मिळतात, होलसेल दुकानातनं मी आणले, मोठे मोठे पॅकेट्स मिळतात. मी ते भरपूर घेऊन ठेवले आहेत रिलेटिव्ससाठी म्हणा किंवा फ्रेंड्स करता, जे आपल्या भारतात मिळत नाहीत ते सगळे चॉकलेट्स मी ते घेऊन ठेवले आहेत. बाकीची मग इथे शॉपिंग आहे. हे माझे काही टॉप्स आहेत, इंडियन टॉप्स, जे मी तिथे डोनेट करायचा विचार करते. इथे पण मी थोडे डोनेट केले, परंतु आपले भारतीय कपडे मला तिकडे पण डोनेट करायचे. सो मी हे काही घेऊन जाते आता भारतामध्ये, म्हणजे तिकडे मला देता येतील. आणि एक दोन इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू पण आम्ही ऑनलाईन ऑर्डर केल्या आहेत. बरेचसे लोक इलेक्ट्रॉनिकचे आयटम्स पण इकडे घेऊन जात असतात, कारण इथे स्वस्त मिळतात. शिवाय इथे thanks giving म्हणा किंवा आता इंडिपेंडन्स डे येतोय, तर असे वेगवेगळे सेल्स चालू असतात इथे भरपूर, आणि त्यामध्ये आपल्याला मग इथे डिस्काउंट मिळतात, भरपूर ऑफर्स असतात. त्याच्यामुळे बरेचसे जण मग इलेक्ट्रॉनिक आयटम्स पण विकत घेतात. सो येस, ही अशी सध्याची शॉपिंग आहे. आमच्या बाजूलाच डेलावेअर स्टेट पण आहे, जिथे सेल्स टॅक्स नसतो तिथे. सो आपण वस्तू ज्या घेतो आपल्याला आहे त्याच किमतीला तिथे मिळतात, कारण इथे आम्ही जेव्हा घेतो आम्हाला इथे सेल्स टॅक्स वेगळा भरावा लागतो ॲडिशनल. सो बरेचसे लोक मग डेलावेअरला जातात, तिकडनं वस्तू घेणं प्रेफर करतात. तर आता सध्या ही माझी शॉपिंग आहे. आता मी स्टार्ट करेन पॅकिंग आणि ऑल. सो खूप ओव्हरवेल्मिंग आहे, कमी पिरियड राहिला आहे, मुलांची पॅकिंग करायची आहे, सगळ्या गोष्टी पॅक करायच्या आहेत. सो अशी ही माझी शॉपिंग. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग जरूर कळवा. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.